नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय, दोन्ही समुद्रांमध्ये बाष्प तयार होतोय. उत्तर भारतात WD आहे, मध्य भारतात स्थानिक वातावरणासाठी अनुकूल स्थिती आहे. दिवसभर ऊन आणि दुपारी पावसाळी परिस्थिती असं महाराष्ट्रामध्ये वातावरण तयार होतंय. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाच्या काही भागात, पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण वादळी स्वरूपात तयार होतंय. मेघगर्जनेसह, विजांच्या कडकडासह, वादळी वाऱ्यांसह जोरदार पाऊस महाराष्ट्रात काही भागात पडतोय. काही ठिकाणी केवळ मेघगर्जना, हलका पाऊस असं वातावरण आहे. आपण GFS मॉडेलचा समावेश आपल्या अंदाजामध्ये करत असतो. आपण बघतो मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात किंवा पश्चिम महाराष्ट्रातही थोडं पावसाळी वातावरण राहील. विदर्भातील पावसाचा जोर थोडा कमी राहण्याची शक्यता आहे. उद्या 19 तारखेला पावसाळी वातावरण कमी दाखवलं असलं तरी स्थानिक स्वरूपाच्या पावसाच्या वातावरणास पोषक स्थिती आहे. विदर्भ, मराठवाड्यावर एक ट्रफलाईन तयार होण्याची शक्यता उत्तर महाराष्ट्रामध्ये WD आणि दक्षिण भारतात कमी दाब असल्यामुळे निर्माण होईल आणि त्यामुळे विदर्भातील, मराठवाड्यातील काही जिल्ह्यात पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात 21 तारखेला पावसाची शक्यता वर्तवली आहे. 22 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण थोडं 24 तारखेला देखील बघितलं तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम ठेवला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातली पावसाळी स्थिती 25 तारखेला या मॉडेलने कायम ठेवली आहे. या मॉडेलनुसार म्हणजे GFS मॉडेलनुसार उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण मध्य महाराष्ट्रापर्यंत 26 तारखेला दाखवण्यात येत आहे. ECMWF मॉडेलने देखील महाराष्ट्रामध्ये विरळ पावसाची शक्यता वर्तवली आहे. ECMWF मॉडेलनुसार आपण बघतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण अजूनही दाखवलं जातं आहे. 20 तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असं वातावरण राहण्याचा अंदाज आहे. आपण बघतो कर्नाटक, केरळच्या किंवा तेलंगणाच्या काही भागात पावसाळी वातावरण 21-22ला राहणार आहे. मात्र त्याचा प्रभाव महाराष्ट्राच्या दक्षिण सीमावर्ती भागात राहील असा अंदाज आहे. सर्वच मॉडेल स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती 22 तारखेला दाखवत आहेत. या मॉडेलने 23 तारखेपासून पुढे मात्र फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. 26 तारखेला थोडं स्थानिक पावसाळी वातावरणासाठी पोषक स्थिती आहे. 27 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाचा अंदाज असून श्रीलंकेदरम्यान नवीन कमी दाबाची शक्यता आहे. एकूणच स्पष्टपणे दिसतंय की दोन्ही समुद्रांमध्ये बाष्प असल्यामुळे आणि उत्तर भारतात अधूनमधून येत असलेले WD यामुळे महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण तयार होण्यासाठी एक आवश्यक असलेला कमी दाब तयार होतोय आणि या कमी दाबामुळे महाराष्ट्रात पावसाची स्थिती कायम राहील. पावसाचं प्रमाण कमी, मात्र प्रत्यक्षात मेघगर्जनेसह वादळी वारा याचा प्रभाव अधिक असल्याचं महाराष्ट्रामध्ये स्पष्ट दिसतंय. या मॉडेलमध्ये आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होताना आपण बघतो आहोत. केवळ या मॉडेलमध्येच स्पष्ट पावसाचा अंदाज दिला जातोय. यामध्ये आपण बघतो नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव, परभणी, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या जिल्ह्यात आज देखील पावसाळी वातावरणाचा दुपारनंतर अंदाज देण्यात येतोय. आपण पुढे बघतो की हीच वातावरणाची परिस्थिती 19 तारखेलाही दुपारनंतर राहणार आहे. म्हणजे ECMWFच्या या व्हर्जननुसार तरी स्पष्टपणे पावसाळी वातावरणाचे संकेत पुढे सातत्याने दुपारनंतर आहेत. 20 तारखेला मात्र हे पावसाळी वातावरण थोडं दक्षिणेला सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात हे वातावरण सरकेल असा 20 तारखेनंतरचा अंदाज आहे. तीच परिस्थिती थोड्याफार फरकाने 21ला असणार आहे. मात्र सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, मराठवाडा या भागात पावसाळी वातावरण 21लाही असणार आहे. थोडं विदर्भातही 22 तारखेला पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. मराठवाड्यातला पावसाळी वातावरण 22लाही असणार आहे. त्यामुळे एकदम पावसाळी वातावरणाचा प्रभाव संपणार नाही. आता मान्सूनपूर्व पावसाचे लक्षण असलेला हा पाऊस आहे. दिवसभर ऊन तापतंय आणि दुपारनंतर पावसाची स्थिती निर्माण होते. बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाट हा पाऊस पडतोय. काही ठिकाणी जोरदार सरी तर काही ठिकाणी केवळ मेघगर्जनेसह हलका पाऊस पडतोय. म्हणजे केवळ शिडकाव्याच्या स्वरूपात आपण पाऊस बघतो. साधारण 23, 24, 25 पावसाळी वातावरण कमजोर स्थितीमध्ये जाईल. मात्र बरेच मॉडेल आपल्याला 26लाही महाराष्ट्रात पाऊस दाखवत आहेत. 27लाही हे वातावरण विरळ स्वरूपात राहणार आहे. म्हणजे अगदी आपण पुढील 10 दिवसाचा जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वरूपाचं कमी दाब असल्यामुळे अधूनमधून पावसाळी परिस्थिती निर्माण होईल.